सध्या महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये एखाद्या आमदारानं लक्षवेधी मांडली आणि या लक्षवेधीनंतर सात दिवसाच्या आतच त्या लक्षवेधीच्या संदर्भात मोठी कारवाई होते आणि मुद्देमालासह त्या आरोपींना अटक होते अशी खूप कमी पाहायला मिळतं. मात्र कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोजदादा घोरपडे यांनी चार जुलै रोजी एक मला वाटते बारा वाजून पस्तीस मिनिटांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत खूप मोठा विषय या ठिकाणी लक्षवेधीच्या माध्यमातून मांडला.
सदस्य श्री मनोज घोरपडे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच वेळा कृषी केंद्रामधून बनावट औषधे बी बियाण्यांची विक्री केली जाते, परंतु त्या ठिकाणी ज्या वेळेला कारवाई होते त्यावेळेला त्या कृषी सेवा केंद्रावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात. त्यामुळं कंपन्या सर्रास बनावट औषधं विक्री करत असतात. तर यामध्ये ते गुन्हे दाखल होताना संबंधित बनावट उत्पादक कंपन्यांवर होणे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट थांबवणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं या ठिकाणी शासनानं त्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यावा.
चला सन्मान.
तो होता बोगस खते आणि बोगस औषधे जे तयार करणारी जी कंपनी आहे या कंपनीवरच मॅ मॅन्युफॅक्चरवरच कारवाई करा असा साधारणतः ही लक्षवेधी होती. आत्तापर्यंतच्या या इतिहासामध्ये कृषी विभागाच्या संदर्भात अनेक लक्षवेधी मांडल्या गेल्या, मात्र खऱ्या अर्थानं सामान्य शेतकरी जिथं ज्या अन्याय होतो अशी पद्धत म्हणजे बोगस खतं आणि बोगस तणनाशक, बोगस औषधं बनवणाऱ्या आपण नंतर दुकानावर का कारवाई करतो, मात्र थेट कंपन्यांच्यावर कारवाई करा, मॅन्युफॅक्चरवरच कारवाई करावा करा अशी मागणी मनोजदादा घोरपडे यांनी चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावसाळी अधिवेशनाच्या संदर्भात लक्षवेधीच्या या प्रश्नोत्तरामध्ये वेधली. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व कृषी विभाग असेल, पोलीस असतील, हे अलर्ट मोडवर गेले. सध्या शेतकरी अतिवृष्टीमुळं प्रचंड अडचणीत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बोगस खते, बोगस औषधे, बोगस तणनाशक करणारी कंपनीचा सुळसुळाट प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याची या आमदार मनोजदादा घोरपडे यांनी ही लक्षवेधी मांडली आणि फक्त सात दिवसात फक्त सात दिवसात पोलिसांनी धडाकेबाज सातारा सातारा पोलिसांनी कारवाई केली आणि यामध्ये कालच वडूज, फलटण याचबरोबर रेवडी या गावामध्ये एकाच वेळी छापे घातले आणि जवळजवळ वीस ते बावीस लाखाचा मुद्देमाल तो जप्त केला. तो मुद्देमाल कोणता होता मी तुम्हाला सांगणार आहे. बोगस तणनाशक आणि कंपनीची बोगस लेबल लावून हे मॅन्युफॅक्चरिंग सुरू होतं. सहा जणांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, मुद्देमाल जप्त केलेला आहे. प्रश्न एका कारवाईचा नाही, तो महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी, अनेक औद्योगिक वसाहतीमध्ये, अनेक प्रायव्हेट अनेक गावामध्ये हे भेसळीचं प्रकार अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सुरू आहेत. आमदार मनोजदादा घोरपडे यांनी हा उठवलेला आवाज संपूर्ण महाराष्ट्रभर आज गेलेला आहे. याचे कारण असं आहे की साताऱ्यामध्ये झालेली कालची धडाकेबाज कारवाई, फक्त सातारामध्ये ही कारवाई होऊन चालणार नाही, तर शेतकरी वाचवायचा असेल तर अशा पद्धतीनं पोलिसांनी सतर्क राहून ह्या मॅन्युफॅक्चरवर काम कारवाई केली पाहिजे. खरं तर कौतुक आहे आमदार मनोज घोरपडे यांचं की त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नी अत्यंत महत्त्वाच्या आणि जिथं शेतकऱ्यांनाचावर मोठा अन्याय होतो, जिथं शेतकऱ्यांची फसवणूक होते त्याच ठिकाणी मुळावर घाव घालण्याचं काम हे कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांनी केलेलं आहे. पुढचा मुद्दा, ही जी बोगस खते तणनाशक कंपनी जी आहेत यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी कोणाची असते, ही याकडं आपण महत्त्वाचं पाहूया. ही जबाबदारी असते अन्न सुरक्षा कृषी मंत्रालय आणि पोलीस विभाग या दोघांची सुद्धा संयुक्तिक ही जबाबदारी असते खरं तर. पो आणि अशा ठिकाणी जर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला बोगस खते, बोगस औषधे आढळून येतील त्यावेळी थेट शेतकऱ्यांनीसुद्धा गुन्हा दाखल करण्यासंदर्भाच्या हालचाली केल्या पाहिजेत. आपण काय करतो की माझी पाचशे रुपयाची फसवणूक झाली आहे, मग कशाला आपण गुन्हे दाखल करा. मात्र यामुळंच जे बोगस खते आणि तणनाशक निर्मिती करणारे किंवा औषध निर्मिती करणारे जे मॅन्युफॅक्चर आहेत त्यांचं हे होतं. यासाठी खरं तर कृषी मंत्रालयाच्या वतीनं एकोणीसशे अडुसष्ट आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली हा स खते आणि औषधे नियंत्रण कायदा असे झालेला आहे. खूप कडक कायदा आहे खरं तर. क एकोणीसशे अडुसष्टच्या नुसार कलम सतरा आणि कलम एकवीसनुसार मोठी दंडाची शिक्षा म्हणजे तीन ते सात वर्षे तुरुंगवास आणि पाच ते दहा लाखापर्यंतचा दंडाची शिक्षा या कायद्यामध्ये आहे. याचबरोबर एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो नंतर कायदा करण्यात आला खते नियंत्रण अन्न सुरक्षा कृषी मंत्रालयाच्या वतीनं, तो कलम एकोणीस आणि कलम वीस अंतर्गत या संदर्भात सुद्धा मोठी कारवाई या बोगस खते आणि औषधे निर्माण करणाऱ्या भातदारांच्यावर होऊ शकते. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, कृषी मंत्रालय आणि अन्न सुरक्षा विभागाच्या वतीनं सुद्धा गुन्हा दाखल होतो. याचबरोबर च पोलिसांच्याकडून कलम चारशे वीस, कलम चारशे अडुसष्ट, कलम दोनशे चौऱ्याहत्तर आणि कलम दोनशे पंच्याहत्तर हे चार कलमं त्या बोगस खते आणि बोगस औषधे कंपनीवर दाखल होऊ शकतात. एकंदरीत आजचा सांगण्याचा उद्देश असा आहे की एका कर्तव्यदक्ष आमदारानं शेतकऱ्याची बाजू घेतली आणि शेतकऱ्याच्या हिताचा मुद्दा हा विधानसभेच्या पटलावर आणला आणि विशेषतः सात दिवसात म्हणजे तो आमदार आहेत कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. खरं तर जिथं चांगलं काम तिथं नक्कीच आम्ही चांगली बाजू आम्ही सांगत असतो. या चांगल्या कामामुळं महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांचा या ठिकाणी त्यांना फायदा होणार आहे आणि बोगस खते आणि बोगस औषधे तयार करणाऱ्या या सगळ्या टोळीच्या टोळीला जेरबंद करण्याचं काम काल सातारा पोलिसांनी केलेलं आहे. हे तर एक ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है म्हणतो ना, तर आमदार मनोज घोरपडे यांनी अशाच पद्धतीनं हे असे मुद्दे, शेतकऱ्यांचे मुद्दे विधानसभेत लावून धरावेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या राजधानी साताऱ्याचं नाव आणखी कसं मोठ्या डौलानं घेता येईल याकडं खरं तर ते नेहमी करत आहेतच. मात्र त्यांनी जी लक्षवेधी मांडली त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि मनपूर्वक अभिनंदन त्यांचं की चार जुलैला आमदार मनोजदादा घोरपडे हे लक्षवेधी मांडतात आणि अकरा जुलैला धडाकेबाज कारवाई होते सातारामध्येच या संदर्भात. म्हणजेच काय तर महाराष्ट्रात हे मोठं जाळं आहे आणि हे जाळं जाळं जे आहे ते मुळासकट उपटून काढण्याचं काम हे आमदार मनोज घोरपडे यांनी करावं, एवढीच मात्र एक सातारकर म्हणून एवढीच अपेक्षा राहील. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.